सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये 3 गाड्या पळतात, तिघात लढत चालू आहे. कोण होणार गट पास सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, तुफान आणि बलमाची गाडी. गाडी क्रमांक 7 चा निकाल, 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी धुळोबा बिरोबा प्रसन्न हनुमंत दगडू गोरड गोरडवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसलेल्या अक्कू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शिवाजी मोरे घोडोली सातारा यांचा सातारा Express हरिण पळा बलमा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला शिवाज तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल, कैलासवासी पंढरशेठ जगनशेठ फडके पनवेल यांचा तुफान. सुंदर अशी गाडी पळवली. अक्कू ड्रायव्हरने गाडी सेमीला पात्र.